नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी महाराष्ट्रामध्ये प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, मी जे सायंटिफिक व्हिडिओ बनवतो आहे हे तुमच्यासाठीच बनवतो आहे, तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी बनवतो आहे. आणि खरोखरच तुम्हाला जर माझे म्हणजे व्हिडिओ चांगले वाटत आवडत असतील, तुम्ही बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे, जो मी कॉमनली माझ्या दहा लाखाच्या वर रुग्णांना मी आज बघितलेला आहे आणि त्यांच्या ऑब्झर्वेशनवरून, त्यांच्या हिस्ट्री टेकिंगवरून जेव्हा मला समजलं की बऱ्याच लोकांच्या काहीतरी फंटासी असतात. बऱ्याच लोकांना आहे ना आपल्यापेक्षा जास्त वयाच्या लेडीजबरोबर मतलब सेक्च्युअल ॲक्ट करण्याचा म्हणजे त्यांचा प्रयत्न असतो किंवा त्यांना आवड असते आणि तिथंच त्यांचे इरेक्शन होतं. की बरेच लोक मला असे पण सांगतात की डॉक्टर साहेब, की जी ती आंटी आहे ती आंटी मला चांगली वाटते आणि तिच्याबरोबर माझं चांगलं होतं आणि माझ्या पत्नीबरोबर माझं बरोबर होत नाही किंवा माझ्या मैत्रिणीबरोबर माझं होत नाही. कारण की असं होऊ शकतं की जेव्हा तुमची नवीन नवीन मैत्रीण होते, ती मैत्रीण तुम्हाला बरोबर कन्सेंट देत नसेल किंवा तुझी इन्व्हॉल्वमेंट होत नसेल किंवा तुम्हाला जास्त स्टिम्युलेट करत नसेल, की तिला काही अनुभव नसतो, त्याच्यामुळं कुठं न कुठं तिच्याकडून तुम्हाला सिग्नल न मिळा मिळाल्यामुळं तिथं तुम्ही अट्रॅक्ट होत नाही. आणि जे जे एक्सपिरियन्स जे म्हणजे लेडीज असतात किंवा वयापे तुमच्या वयापेक्षा जास्त असतात ते तुम्हाला बरोबर सिग्नल देतात, बरोबर स्टिम्युलेट करतात. तुम्हाला असं कुठेतरी वाटतं की हिची फिगर चांगली आहे, हिची जाड फिगर आहे, असं असं आहे, ब्रेस्ट मोठे आहेत, हिप्स मोठे आहेत, असं कुठेतरी आपण पोर्नोग्राफी बघून म्हणा किंवा काही पिक्चर बघून म्हणा किंवा रस्त्यावर चालता फिरताना किंवा ऑफिसमध्ये बघताना आपण असं काहीतरी फंटासी आपल्या डोक्यामध्ये नक्कीच करतो. आणि ती फंटासी करणं ही आपली म्हणजे सवयच असते, आपल्या माइंडची सवय आहे. आणि कम्पेअर करणं पण ही आपल्या माइंडची सवय आहे की आज मी समजा एखाद्या मारुती कारमध्ये चाललो, उद्या मी एक स्कोडाची कार बघितली तरी मी तिकडे अट्रॅक्ट होतो, किती छान कार आहे, किती मोठी कार आहे, असं सगळ्यांचं एक फंटासी असतं. आणि त्या फंटासीमुळं आपण आपल्यापेक्षा जास्त वयाच्या किंवा जास्त जाड बायांच्या आपण अट्रॅक्शनमध्ये निघून चाल चाललं जातो आणि कुठून कुठं त्यांच्याबरोबर सेक्च्युअल ॲक्ट करण्यासाठी आपण प्रवृत्त होतो. आणि कुठून कुठं त्या, त्या अट्रॅक्शन झाल्यामुळं जेव्हा आपण आपल्या मैत्रिणीबरोबर किंवा आपली जर मिसेस जर थिन बिल्ड असेल तर तिथं आपण सेक्च्युअल ॲक्ट करताना कमी पडतो आणि आपल्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या बायांकडं आपण जास्त अट्रॅ अट्रॅक्ट होतो, कारण की त्यांना अनुभव असतो, ते बरोबर चांगली पोझिशन देतात, चांगल्या पोझिशन वेगवेगळ्या पोझिशनमध्ये करून घेतात. तर त्याच्यामुळं कुठं न कुठं हे लाँग टर्ममध्ये आपल्या नात्यामध्ये दुरावा निर्माण करू शकतात आणि आपलं लैंगिक आयुष्य पण बर्बाद करू शकतात. तर माझं मित्रांनो या व्हिडिओद्वारा सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपला फंटासी फक्त आपल्यापर्यंत ठेवा, पण आपलं लैंगिक आयुष्य म्हणा किंवा आपलं पतीपत्नीचं आयुष्य म्हणा किंवा वैवाहिक जीवन म्हणा, हे जर धोक्यात टाकून जर तुम्ही हे प्रकार करत असाल तर मला वाटतं कुठं न कुठं ते चुकीचं ठरेल. धन्यवाद मित्रांनो.